आपण पाहत आहात केज किसान न्यूज, प्रखर विचारांचे एकमेव न्यूज नेटवर्क.
संतोष देशमुख हत्या प्रकरणी एस आय टी ची मोठी कार्यवाही. केज तालुक्यातील मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, जयराम चाटे, प्रतीक घुले, महेश केदार आणि कृष्णा आंधळे, विष्णू चाटे, सिद्धार्थ सोनवणे या आठ आरोपींवर मोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान वाल्मिक कराड याच्यावर मात्र अद्याप मोका लावण्यात आलेला नाही. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यापूर्वीच यातील आरोपीवर संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा अंतर्गत कारवाई करणार असल्याचे सांगितले आहे. दरम्यान यातील आरोपींवर कोणत्या गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत याची माहिती मागवली जाते. हे गुन्हे किती गंभीर स्वरूपाचे याची पडताळणी केली जाते. त्यामुळे देशमुख हत्या प्रकरणातील आरोपीवर मोका अंतर्गत कारवाई केली गेली आहे. या प्रकरणातील सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, जयराम चाटे, प्रतीक घुले, महेश केदार आणि कृष्णा आंधळे हे सहाही आरोपी गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत. त्यामुळे या आरोपींवर मोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. मुख्य आरोपी सुदर्शन घुलेवर दहा वर्षात दहा गुन्हे. सरपंच देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुलेवर दहा वर्षात दहा गुन्हे दाखल आहेत. धारूर पोलीस ठाण्यात घुलेवर खुनाचा गुन्हा केल्याचा खुनाचा प्रयत्न केल्याचा गंभीर गुन्ह्याची नोंद आहे. केज तालु केज पोलीस ठाण्यात एकूण आठ गुन्हे असून मारहाणीचे चार, चोरीचा एक, अपहरणाचा तर दोन हजार एकोणीसमध्ये खंडणीचा एक गुन्हा आहे. अंबेजोगाई शहरात फूस लावून पळवण्याचा गुन्हा नोंद आहे. महेश सखाराम केदार याच्यावर धारूर पोलीस ठाण्यात एकूण पाच गुन्हे असून त्यात मारामारी, चोरी, दुखापत करणे तर दोन हजार तेवीसमध्ये खुनाचा प्रयत्न करणे असे गुन्हे आहेत. त्याबरोबरच सरपंच देशमुख हत्या प्रकरणात सहभागाचा त्याच्यावर गुन्हा दाखल असून तो सध्या पोलीस कोठडीत आहे. जयराम माणिक चाटे हा एकवीस वर्षाचा असून त्याच्यावर दोन हजार बावीस ते चोवीस या तीन वर्षात तीन गुन्हे दाखल आहेत. धारूर पोलीस ठाण्यात खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी एक गुन्हा, केज पोलीस ठाण्यात दुखापतीचा एक गुन्हा तर सरपंच देशमुख हत्या प्रकरणात सहभागी असून सध्या तो पोलीस कोठडीत आहे. प्रतीक भीमराव घुले हा चोवीस वर्षाचा तरुण असून त्याच्यावर दोन हजार सतरा ते चोवीस या आठ वर्षामध्ये केज पोलीस ठाण्यात एकूण पाच गुन्हे दाखल आहेत. त्यात मारहाण करणे, दुखापत करणे, गर्दी, मारामारीत सहभाग आणि संतोष देशमुख याच्या खुनात सहभाग असून तो सध्या पोलीस कोठडीत आहे. या प्रकरणातील आरोपी कृष्णा शामराव आंधळे हा अद्याप फरार असून दोन हजार वीस ते चोवीस या चार वर्षात सहा गुन्हे दाखल आहेत. धारूर पोलीस ठाण्यात गर्दी जमवणे, मारामारीचे तीन गुन्हे तर दोन हजार तेवीसमध्ये खुनाचा प्रयत्न केल्याचा एक गुन्हा दाखल आहे. शिवाय अंबेजोगाई शहर पोलीस ठाण्यात दोन हजार तेवीसमध्ये खंडणीचा एक गुन्हा तर केज ठाण्यात दोन हजार चोवीसमध्ये संतोष देशमुख यांच्या खुनात आरोपी असून तो सध्या फरार आहे. तर सुधीर सांगळे हा देशमुख हत्या प्रकरणात खुनाच्या गुन्ह्यात सहभागी असून त्याच्यावर देखील गुन्हा दाखल झाला आहे. सध्या तो पोलीस कोठडीत आहे.